नेमतो आणि अध्यक्षाच्या खाली आपण उपाध्यक्ष देतो, सरचिटणीस नेमतो आणि त्याला सरचिटणीस देतो किंवा त्या मंडळाचा आर्थिक भार सांभाळण्यासाठी खजिनदार देतो. प्रत्येक पद हे तोलामोलाचं आहे. त्यामुळे ज्या ज्या आमच्या पदाधिकाऱ्यांना, या कार्यकर्त्यांना अशी पदं मिळालेली आहेत, तर अध्यक्ष बघेल, सेक्रेटरी बघेल, मला काय मिटिंगला कधीतरी जायचं आहे, मी जाईन, असा अजिबात विचार करू नका. आपण सगळे घरातून मुंबईपर्यंत आलोय गावापासून, आणि इथे स्वतःचं कुटुंब, नोकरी, धंदा जे काय करतोय ते सांभाळून आपण सामाजिक या कामाला वेळ देतोय. मित्रांनो, एक गोष्ट यामध्ये महत्वाची आहे, आपण ज्यावेळी अशा तऱ्हेने आपल्या समाजासाठी काम करतोय, तुमच्या आयुष्यातला फार मोठा हा एक पुण्याचा भाग आहे. माधवरावांनी या ठिकाणी जे उल्लेख केला की आपल्या समाजाविषयी आपली प्रत्येकाची भूमिका ही पारदर्शक असणं गरजेचं आहे. जात जी कधीच जात नाही ती जात, आणि ज्यांनी जात बदलण्याचा प्रयत्न केला ते अडचणीत आले. कुणबी मराठा, मराठा कुणबी, त्यांना कुणबी म्हणायला लाज वाटते म्हणून मराठा लावले असं काही. आज त्यांना दाखले सुद्धा मिळण्याची फार मोठी मोजात झालेली आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या नातवंडांचं भविष्य तर अंधारातच आलेलं आहे. त्यामुळे आपल्या जातीचा सर्वांनी प्रथम अभिमान बाळगणं गरजेचं आहे. आपण एक महत्वाचं काम करायचं आहे की जो शाखेचा ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप, ते सगळे कार्यकर्ते त्या ग्रुपवरती जोडले गेले पाहिजे. एक जरी आदेश आला, एक जरी संदेश आला तर तो प्रत्येक कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपल्या गावात घरापर्यंत पोहोचला पाहिजे. मित्रांनो, ताकद प्रचंड आहे आपली, प्रचंड ताकद आहे, ही ताकदच विसरून गेलेलो आहोत. त्यामुळे सगळ्यांनी लचके तोडलेत आपले. आणि ह्या राजकारणी लोकांनी तर इतके गट तट निर्माण केले की गावात भांडणं, गावात तट, गावात घरात भांडणं, अशा तऱ्हेने ते फक्त आम्हाला एखादं पद दिलं, एखाद्या कौतुकाची थाप दिली की आम्ही हुरळून जातोय मित्रांनो. पण त्या थापेमागे केवढं राजकारण दडलेलं आहे हे आपण कधीच समजून घेत नाही. आणि एवढी प्रचंड ताकद असताना आम्ही बेंडल साहेब म्हणतो तीस पस्तीस वर्ष झाली, आता माधवरावांनी उल्लेख केला, छात्रालयासारखी बाब हजारो तालुक्यातले समाजातले आज कार्यकर्ते या छात्रालयातून शिकून पुढे त्यांची वाटचाल करतायत. बेंडल साहेबांचं नाव पस्तीस वर्षानंतर आम्ही घेतो, का घेतो? तर बेंडल साहेबांनी अशी कामं केलेली आहेत ती फक्त समाजासाठी नाही तर लोककल्याणाची. मग त्याच्यातला एक दोन तीन संदर्भ मी सांगतो फक्त. छात्रालय हा भाग आहे, याच्यामध्ये फक्त कुणब्यांचीच मुलं नाही तर बहुजन जणांची सगळी मुलं त्या ठिकाणी येतात. दुसरा म्हणजे मोडका आगरचं धरण बघा, हे धरण बेंडल साहेबांनी त्यांच्या आमदारकीच्या अखत्यारीमध्ये बांधला. आज आजूबाजूच्या गुहागर शहर किंवा आजूबाजूच्या गावांना जो पाणी पुरवठा होतोय, हे लोककल्याणकारी काम बेंडल साहेबांनी केलं. गुहागरचं कॉलेज अनेक आमदार आले अनेक केले, पण तालुक्यामध्ये कॉलेज चांगलं वासावं, आपल्या मुलांना उच्च शिक्षण घेता यावं, या कॉलेजची मान्यता सुद्धा बेंडल साहेबांनीच मिळवली. आणि दुसरं म्हणजे त्यावेळी आपण पायी चालायचो, गावागावात कुठेतरी लाल दिवे आपल्या लाल डब्याची गाडी असायची, ते गुहागरचं एस टी डेपोचं सुद्धा आधुनिकीकरण बेंडल साहेबांनी केलं. असं लोककल्याणकारी काम त्यानंतरच्या आमदारांनी तालुक्यातल्या बहुजन समाजासाठी केलं. असं एक तरी उदाहरण मला दाखवा, एक तरी उदाहरण दाखवा. फक्त नळपाणी योजना मिळाली, विहीर मिळाली, शंभर फुटाचा एखादा डांबरीकरणाचा रस्ता मिळाला आणि एखादी शेड मिळाली. ह्याच्यात आपण पूर्णपणे एवढे गाडले गेलोय की फार मोठं उपकाराचं ओझं लोकप्रतिनिधी किंवा आमदारांनी आमच्यावरती केलंय. त्यांचाच आदेश मानायचा समाजाने तिथे या आमच्या पोटतिडकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बेलीच्या डेटापासून तुम्हाला जरी सांगितलं तरी ते आपण ऐकत नाही. एवढी मित्रांनो आपल्याला पूर्णपणे मोहिनी टाकलेली आहे या सगळ्या राजकारणी मंडळींनी. आज खऱ्या अर्थाने जागा होण्याची गरज आहे. आमच्याकडे ताकद आहे, आमच्याकडे नेतृत्व आहे, परंतु नेतृत्व आम्ही निर्माण करत नाही. त्यामुळे आम्ही दुसऱ्यांच्या समोर हात पसरतोय, विनंती करतोय. हक्काचा माणूस असेल तर त्या ठिकाणी कधी जाऊन कुठल्याही वेळेला आपण आपली कामं करून घेऊ शकतो, हे बेंडल साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. गरीब, अगदी गरीबातल्या गरीबाच्या घरी जाऊन मीठ भाकर खाणारे आमदार बेंडल साहेब. खुर्ची नको मला, टेबल नको, गोदडीवरती किंवा घोंगडीवरती बसून लोकांची गाऱ्हाणं समजून घेऊन त्यांच्यावरती मात करणारे बेंडल साहेब. लोकांमध्ये पसरलेल्या अंधश्रद्धा या सगळ्या बाबीमध्ये समाज भरडला गेलेला आहे, याला जागृती करण्यासाठी गीताईच्या नावाने समाज पुस्तिका काढणारे बेंडल साहेब आहेत. दोन दोन तीन तीन दिवस लोकांमध्ये फिरून भीक मागे आले, आता शिमगा आला, भोवनीचे केले निघाले, देतात काय तर चाराने आठाने एक रुपया दहा रुपये यासाठी दारोदारी फिरणाऱ्या आपल्या समाजाची टिंगलटवाळी होते. ते थांबवण्यासाठी बेंडल साहेबांनी भोवनीचे खेळे बंद करण्याची जी त्या ठिकाणी जी शपथ घेतलेली लोकांना सांगितले ते बेंडल साहेब. मित्रांनो, आज कळणार नाही बेंडल साहेब काय आहे ते, पण खऱ्या अर्थाने तुम्ही जर हे सगळं समजून घेतला का, इतिहास समजून घेतला तर एक जरी आमदार आमच्या समाजाचा झाला तर तो काय करू शकतो ह्याचा सगळा इतिहास आणि चित्र तुमच्या समोर येऊ शकेल. आणि म्हणून आता वेळ आहे सगळ्यांना आपल्या जाग्यावर बसवण्याची. आमची ताकद, आमची शक्ती, आमचं मत, आमचा एकसंघपणा, आमचा आमदार, हे जर कुठेतरी मनामध्ये आपण कार्यकर्त्यांनी बिंबवलं आणि त्या पद्धतीने काम केलं तर मित्रांनो हे अवघड नाही. आज करोडो रुपयांची खैरात केली जाते निवडणुकीसाठी आणि अशा आमिष दाखवून आपल्या मतदारसंघामध्ये हजारो लोक, हजारो बाहेरचे लोक येऊन आम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून येतात. आम्ही बेंडल साहेबांसाठी काम केलेले कार्यकर्ते आहोत. कुठलाही एक पैसा त्यांच्याकडे नव्हता, कारण की माधवरावांनी म्हटलं जी जीप गाडी दिली होती ती सुद्धा समाजाने पैसा जमा करून आमच्या आमदाराला दिली होती. आणि आमचे आमदार बघा, मुलांना गाडी, बायकोला गाडी, सुनेला गाडी, स्वतःकडे तर वेगवेगळ्या गाड्या. हा ऐसा लवाजमा चाललाय त्यांचा पहिला फक्त आमदारांचाच त्या ठिकाणी होतो आणि पाठीमागणे धावणारे, पायी फरफटणारे सगळे कार्यकर्ते तुम्ही आम्ही आहोत मित्रांनो. ही परिस्थिती आज बदलण्याची गरज आहे. यासाठी कार्यकर्ता जागरूक झाला पाहिजे आणि या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर आलात, खऱ्या अर्थाने समाज आणि समाजाची निर्णय प्रक्रिया, समाजाचा ध्येय उद्देश जर तुम्ही समजून घेतला तर मित्रांनो कुठेही तुम्ही कमी पडणार. मात्र आता सगळीकडे चाललंय या गोष्टीसाठी त्या गोष्टीसाठी. आता व्हॉट्सअपचे ग्रुप तर भरलेले आहेत, अमुक एका गावातल्या अमुक कार्यकर्त्याची या सेलमध्ये निवड, या गोष्टीसाठी निवड, त्या गोष्टीसाठी निवड. हे आताच का सुचतं मित्रांनो? त्यांना माहिती आहे. आता मला सांगा, आम्ही आमच्या समाजाच्या सभेच्या अजेंड्यावरती कुठले विषय घ्यायचे आम्ही लोकप्रतिनिधींना विचारायचे का?
त्यांना विचारून आम्ही एखादा राजकारणाचा विषय आमच्या सभेच्या बैठकीवरती घेतला तर त्यांना विचारून तो घ्यायचा का? पण असं जर आम्ही विषय घेतले तरी सुद्धा आमचे वासे कासेरे काढले जातात, आमच्यावरती वाभाडे ओढले जातात. मित्रांनो, यापुढे अजिबात हे सहन करायला नको आहे आणि म्हणून कार्यकर्ता जागृत झाला, पूर्ण ताकद ही अख्ख्या समाजाची तुमच्या पाठीमागे राहणार आहे. गावागावातल्या भावकी बाकीतली सगळी भांडणं सामोपचाराने सोडण्यासाठी आपणच प्रयत्न करायला हवा. आमच्या या गटातटांचा हे राजकारणी लोक पद्धतशीर फायदा घेत आहेत आणि म्हणून आम्ही कधीही कुठे पुढे जात नाही. आमदारांनी उल्लेख केला, मी काय कुणबी समाजातल्या लोकांना सभापती केले नाही, उपसभापती केले नाही, केलं ना. किती दिवसासाठी? सहा महिने, पाच महिने, एक वर्ष. एका टर्म मध्ये जवळजवळ पाच पाच कुणब्यांना त्या ठिकाणी सभापती केलंय. दिली ना मी पाच लोकांना सभापती पद. काय करणार सहा महिन्यात तो माणूस? कसला विकास करणार? शासनाच्या योजना समजून घ्यायला एक दोन महिने तर जातात सर. पण सांगायला मोकळे झाले ना, आम्ही एवढं दिलं आणि आपण मित्रांनो त्यासाठी धन्यता मानतोय आणि खुश होतोय. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी नवीन तरुण वर्ग आणि नवीन कार्यकर्ता गटाच्या माध्यमातून, युवक मंडळाच्या माध्यमातून इथं समोर आलेला आहे. फार समाधान वाटतंय मित्रांनो. जे आले ते ठाण मांडून राहा. आपल्याला झेप घ्यायची आहे आणि झेप घेण्यासाठी आपण खेळाडू बघतो की एखादा खेळाडू उंच उडीसाठी चार पावले मागे जातो आणि तिथून धावत येतो आणि नंतर झेप घेतो. आपल्यालाही तसंच करायचं. जी उद्दिष्ट आपल्या समोर आहे ती साध्य करण्यासाठी आपल्याला एवढ्या ताकदीने पाय रोवून उभं राहण्या काळाची गरज आहे आणि जे जे कार्यकर्ते काम करतात त्यांना साथ देण्याची गरज आहे. एकटा वणे या ठिकाणी काही करू शकत नाही, एकटा माधवराव काही करू शकत नाही, एकटे माधवसाहेब काही करू शकत नाही. ही सांघिक शक्ती आहे. या शक्तीच्या बळावर आपण काही करू शकतो. आणि म्हणून संघाच्या जडणघडणीमध्ये, संघाच्या बायलॉज किंवा त्यांच्या घटनेमध्ये जे जे आहे आणि जे जे त्या ठिकाणी आदेशाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जात आहे ते आपण त्या ठिकाणी परिपूर्ण करतोय. फक्त मुलुंड वसतिगृहाला पंचवीस लाख दिले म्हणून गुहागर शाखा एक नंबरला, मित्रांनो असं अजिबात नाही. आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या ठिकाणी जो आदेश येतोय तो शिरसावंद मानून त्या ठिकाणी परिपूर्ण करण्याचं काम करतोय. हा आदेश परिपूर्ण करण्याचं काम सर्वसामान्य गटातला कार्यकर्ता, पदाधिकारी, गावातला कार्यकर्ता करतोय, म्हणूनच हे साध्य होतंय. राजापूर शाखेने एकोणतीस लाख रुपये दिले आणि आपल्यापेक्षा एक नंबरने ते पुढे गेले मुलुंड वसतिगृहाची देणगी जमवण्यात. परंतु ते एकोणतीस लाख आम्ही पंचवीस लाख तरी सुद्धा उदो उदो गुहागर शाखेचा होतो का? तर हे पंचवीस लाख आम्ही लोकांमध्ये जाऊन, घरोघरी जाऊन या उपक्रमाचं महत्व समाजामध्ये जागृतपणे पसरवून हे पंचवीस लाख जमवलेले आहे. तर राजापूर शाखेने दोन पतपेढीच्या माध्यमातून जवळजवळ सोळा लाख जमवलेले आहेत आणि राहिलेले बाकी काही ठराविक मंडळींनी देणगी देऊन जमवलेले आहे. त्यामुळे आपलं काम आहे ते लोकांमध्ये जाऊन लोकांना तो उपक्रम समजावून देऊन त्याचं महत्व भविष्यात आपल्या मुलाबाळांसाठी किती आहे ते जागृतपणे सांगून आपण ते काम केल्यामुळे नेहमीच कौतुकाची थाप राजापूरऐवजी गुहागर शाखेच्या पाठीवरती पडते. आणि जो कार्यकर्ता इथून संघापर्यंत पोहोचतोय तो आपल्या स्वतःची शाप त्या ठिकाणी साप पाडतोय.
नाही तर आम्ही बघतोय संघामध्ये सरचिटणीस पदावरती काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा मिनिट्स कसं लिहितात ते सांगावं लागतंय. मिनिट्स सभेमध्ये वाचायला लागला तर एवढ्या त्या ठिकाणी चुका, एवढी गुंतागुंत, प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीची माहिती द्यावी लागते. असा कार्यकर्ता आम्हाला संघावर नाही पाठवायचा. इथून तयार झालेला, परिपूर्ण झालेला, म्हणजे त्याला समजा सुदैवाने कुठलंही चांगलं पद मिळाले त्या पदाला न्याय देणारा कार्यकर्ता तिथे गेला पाहिजे. आणि म्हणून बळीराज सेनेचे अध्यक्ष नेहमी सांगतात की आदर्श घ्यावा तर guhagar शाखेचा, कामकाजाची पद्धत बघावी तर guhagar शाखेची, आणि कार्यकर्ता बघावा तर guhagar शाखेचा. म्हणून मित्रांनो, आपण या ठिकाणी आटोपतो घेऊ. हा हॉल आपल्याला नाही म्हटलं तरी तिथल्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून उपलब्ध होतो, त्यांचंही आपल्याला फार मोठं सहकार्य लाभतं. आणि अधिक आकडा वाढवण्यापेक्षा आपण वेळेत थांबलेलं बरं. म्हणून मित्रांनो, सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रत्येकाने पदाच्या माध्यमातून न्याय द्यावा. गावाला जात आहे.